आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येते. बदलापूर बलात्कार प्रकरणातील आरोपीने आत्महत्येचा प्रयत्न केलाय. अक्षय शिंदे असं या आरोपीचं नाव आहे. अक्षय शिंदेने पोलिसांची बंदूक हिसकावत स्वतःवर गोळी घातली आहे. बदलापूर बलात्कार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याने रिमांड होममध्ये नेत असताना पोलिसांकडची बंदूक हिसकावून घेतली आणि स्वतःवर गोळी घातली आहे. त्याने आत्महत्येचा प्रयत्न केलाय. बदलापूर बलात्कार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याने पोलीस रिमांड होममध्ये पोलिसांना नेत असताना पोलिसांकडची बंदूक घेऊन स्वतःवर गोळी झाडली आहे आणि आत्महत्येचा प्रयत्न केलाय. बदलापूर बलात्कार प्रकरणातील आरोपीने आत्महत्येचा प्रयत्न केलाय. बदलापूर बलात्कार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे हा याने पोलिसांची बंदूक हिसकावून घेतली आणि स्वतःवर त्याने गोळी झाडली आहे. त्यांनी आत्महत्येचा प्रयत्न केलाय. बदलापूर बलात्कार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याने याबाबतची अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत प्रशांत सागवेकर. सर, याबाबतची अधिकची माहिती.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे बदलापूर अत्याचार प्रकरण, जे दोन लहान मुली या प्रकरणामध्ये खूप गंभीररित्या त्यांच्यावर अत्याचार झाले होते आणि त्यातला हा मुख्य आरोपी आहे अक्षय. पोलिसांची बंदूक हिसकावून अक्षयनं स्वतःवर गोळी झाडून घेतली आहे. बदलापूर शाळेतलं हे प्रकरण आणि त्यामुळे झालेला सगळा गदारोळ, राजकीय वातावरण जे काही तापलं होतं आपण सगळ्यांनी बघितलं. अक्षयनं हे जे कृत्य केलेलं आहे त्याची प्रकृती गंभीर आहे. आता अक्षयला वाचवण्यासाठी जे अधिकारी गेले होते त्या अधिकारी देखील या गोळीबारामध्ये जखमी झालेत. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये आता आणखीन पुढे काय पोलीस निर्णय घेणार किंवा त्याचा पाहणं आपल्या सगळ्यांसाठी औत्सुक्याचं ठरणार आहे.
जी जी, धन्यवाद प्रशांतजी दिलेल्या या माहितीबद्दल.